पुण्यात महाविद्यालयीन कॅम्पसमध्ये एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची घटना घडली आहे. ही अल्पवयीन मुलगी असल्यामुळे पोलिसांनी पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. मुलीच्या सुरक्षिततेचे बरेचसे प्रश्न निर्माण झालेले आहेत, पण मुळामध्ये एखादी व्यक्ती मुलीचा गैरफायदा घेतात किंवा त्रास देत आहे का याबद्दलची चौकशी करून शासन अत्यंत कठोर व कायदेशीर भूमिका घेऊन कारवाई करणार असल्याचे मत महाराष्ट्र विधान परिषद उपसभापती व शिवसेना नेत्या डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांनी सांगितले आहे. पाहूयात.
पुण्यामध्ये महाविद्यालयीन कॅम्पसमध्ये एका अल्पवयीन मुलीवरती वेगवेगळ्या मुलांनी बलात्कार केल्याच्या घटना घडलेल्या आहेत. ही मुलगी अल्पवयीन असल्यामुळे त्याच्यामध्ये पॉक्सोचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यानिमित्ताने सुरक्षिततेचे प्रश्न बरेचसे तयार झालेले आहेत. पण मुळामध्ये एखादी मुलगी एखाद्या व्यक्ती तिचा गैरफायदा घेतात किंवा काय याच्याबद्दलची काही माहिती समोर आली तर त्याच्याबद्दलची तक्रार येऊ शकते. या घटनेच्यामध्ये या निमित्ताने मुलींचा आणखीन कशा प्रकारने त्यांच्यावरती गुन्ह्याच्या स्वरूपामध्ये अन्याय होऊ शकतो हे उदाहरण समोर आलेले आहे. शासनाने या संदर्भामध्ये अगदी ज्याला आपण म्हणू काटेकोर आणि कठोर भूमिका घेतलेली आहे. इतकंच नव्हे तर ही केस पॉक्सोची असल्यामुळे ती मुलगी सुरुवातीला तक्रार देण्याच्या संदर्भामध्ये पुढे आली नव्हती, परंतु ही घटनेची माहिती झाल्यावर पोलिसांनी ती घटना नोंदवून घेऊन त्यामधल्या आरोपींना अटक देखील काहींना केलेली आहे आणि त्याच्यामध्ये डिजिटल स्वरूपाचा पुरावा अनेक गोष्टींमध्ये समोर येतो आहे, ज्याच्यामध्ये तिचे फोटो व्हायरल करण्यात आले किंवा माहिती व्हायरल करण्यात आली, ती कुठून कशा पद्धतीने जात होती हे सगळं पुढे कायद्याच्या तपासामध्ये येईल. पुणे पोलीस त्याचा कसोशीने तपास करतायत, पण असं असूनसुद्धा काही वेळेला माहिती नीट न गेल्यामुळे लोकांच्यामध्ये गैरसमज होत आहेत. तर मला खात्री वाटते की या घटनेमध्ये जे काही योग्य ते पावलं उचलली गेली पाहिजेत ती पोलिसांनी उचललेली आहेत. समजा कॉलेजकडून काही हलगर्जीपणा झाला असेल किंवा उशिरा तक्रार गेली असेल तर त्याची पण चौकशी होईल, परंतु त्याच्यापासून कुठेतरी निष्कर्षापर्यंत जाऊन या घटनांचं राजकारण होऊ नये असं मात्र मला जरूर वाटतं. त्या मुलीला समुपदेशनाची गरज आहे, तीसुद्धा देण्याच्या संदर्भात मी पोलीस.
Varsha Kale, Star Maharashtra News, Pune.